जळगाव जामोद मत विधानसभा मतदारसंघातील शेतकरी व पूरपीडितांच्या प्रश्नावर काँग्रेस पक्षनेत्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील अतिवृष्टी व अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत, पीक विमा व इतर समस्या तात्काळ मार्गी लावण्याबाबत जळगाव जामोद काँग्रेसच्या वतीने बावीस जुलै रोजी डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. मागील वर्षी बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद, संग्रामपूर आणि शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टी, ढगफुटी व महापुराच्या पाण्यामुळे शेतीचे, घरांचे, छोट्या मोठ्या व्यावसायिक दुकानदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. सदर नुकसानीचे पंचनामे झाले असून या नैसर्गिक दुर्घटनेला आज एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा हजारो आपत्तीग्रस्त शेतकरी व नागरिकांना नुकसानीचा आर्थिक मोबदला मिळालेला नाही. त्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व व्यावसायिकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात याव्यात. ज्यांच्या नावे शेती नाही अशा काही लोकांच्या नावावर पूरग्रस्तांची मदत शासनाने वरती केली आहे. त्यामुळे अशा नियमबाह्य मदत करणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई झालीच पाहिजे, अशी आक्रमक भूमिका जळगाव जामोद काँग्रेसच्या पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर यांनी घेतली आहे. या डफळे बजाव आंदोलनाप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, राजू घुटे, अच्छेर अच्छेखा पठाण, अमर पाचपोर, बालगजानन पाटील, प्रवीण भोपळे, समाधान दामधर, डॉक्टर प्रशांत राजपूत, आसिफ इक्बाल, अजहर देशमुख, जहीर भाई, जुनेद शेख, राजिक भाई, निशिकांत देशमुख यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
आज बावीस जुलैला आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी बावीस जुलैलाच फार मोठा महापूर या जळगाव परिसरात आला. जळगाव मतदारसंघातील जळगाव तालुका असेल, संग्रामपूर तालुका असेल, शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये जलमय परिस्थिती झाली. या परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडून गेल्या. होत्याचं नव्हतं झालं, घरं पडली, दुकानं असतील, आमचे छोटे मोठे व्यावसायिक असतील, त्यांच्या दुकानातला सर्व माल वाहून गेला. आणि अशा परिस्थितीमध्ये या सर्वांना आशा होती की मायबाप सरकार या सर्वांना कुठेतरी त्या ठिकाणी मदत देईल. पण आज मला सांगायला खंत वाटते की एक वर्ष होऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त पाणी पुसण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधीनं केलेलं आहे. त्याला आपण सर्वांनी जाब विचारला पाहिजे की आज हजारो शेतकरी ज्यांच्या जमिनी खरडून घेतलेल्या आहेत त्यांना अजूनही मदत मिळाली नाही. उलट पक्षी काही शेतकरी की ज्यांच्या नावावर सातबारा पण नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कसे आले? हा भ्रष्टाचार कोण करत आहे? याला कोण पाठीशी घालत आहे? इथला असलेला लोकप्रतिनिधी आपल्या सर्वांना असं वाटत असेल की कर्तव्य कर्मयोद्धा म्हणून घेते, पण यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की हे या ठिकाणी नावं मी या ठिकाणी लिहून आणलेत, हे प्रातिनिधिक स्वरूपात आहेत. अशा शेकडो शेतकऱ्यांच्या नावावर शेती नसताना त्यांनी खोटे पैसे टाकलेले आहेत. म्हणजे मला असं वाटते की जे मदतीसाठी पात्र आहेत ते लाभार्थी चकरा मारत आहेत आणि ज्यांना या ठिकाणी सातबारा नाही त्यांना कुठेतरी कमिशन एजंट म्हणा, कमिशन योद्धे म्हणा, त्यांना पैसे देत आहेत. हे कुणाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये काही भाजपचे कार्यकर्ते आहेत, याचं सर्वांना माहिती आहे आणि सर्व जनता देखील या सर्व गोष्टींना यांना पुढच्या काळामध्ये जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही तर अद्यापही खरीपाचा पंच्याहत्तर टक्के विमा हा मिळालेला नाही. मागील काळात इथल्याच लोकप्रतिनिधींना मुंडे साहेबांना पत्र देताना सांगितलं होतं की तीस जून पूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा पोहोचेल. पण माझं असं म्हणणं आहे की तीस जून होऊन गेलेला आहे. आज या ठिकाणी त्याच्या पुढे जुलैची वीस तारीख आलेली आहे, पण अजूनही या ठिकाणी बावीस तारीख झाली तरी आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपाचा पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम मिळाली नाही. एवढंच नाही तर रब्बीचा विमा देखील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आज गोरगरिबाची मुलं त्या ठिकाणी पैशाअभावी जिल्हा परिषदच्या, नगर परिषदच्या शाळांमध्ये शिकतात. आज त्या पोरांना शिक्षणापासून कुठेतरी त्यांना प्रत्येकाला वाटते की शाळेत जाताना नवीन गणवेश मिळाला पाहिजे, पण गरिबांच्या मुलांना गणवेश देखील अद्यापपर्यंत शाळा होऊन जवळपास वीस बावीस दिवस सुरू झालेले आहेत, मिळालेला नाही. जळगाव तालुक्यात हीच परिस्थिती आहे. संग्रामपूर, शेगाव, जळगाव मतदारसंघातले कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी जर म्हणत असतील तर त्यांनी या प्रश्नांची उत्तर द्यावेत आणि गोरगरिबांच्या त्या ठिकाणी न्याय हक्कापासून, पूरग्रस्तांना त्यांच्या न्याय हक्कापासून त्यांनी जे वंचित ठेवलेलं आहे आणि जे अधिकारी किंवा जे कर्मचारी असा जर भ्रष्टाचार करत असेल तर त्याची निपक्षपणे चौकशी झाली पाहिजे आणि योग्य त्या लोकांना मोबदला मिळाला पाहिजे. आज तीन हजारापेक्षा जास्त जळगाव तालुक्यातील शेतकरी आहेत की ज्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, त्यांना अजूनही नाव त्या यादीत नाही किंवा त्यांना समजत नाही की त्यांना मदत मिळणार आहे की नाही. यांनी याद्या प्रसिद्ध करायला पाहिजे होत्या, अद्यापर्यंत त्या याद्या प्रसिद्ध झाल्या नाहीत. निश्चितच याच्यामध्ये कुठेतरी पाणी मुरत आहे आणि यांना स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी पाठीशी घालत आहे. एवढे मोठे आपल्या इथे कर्मचारी जर आहेत, या ठिकाणी आरोग्य विभाग असेल, महसूल विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, या चारही विभागांमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक जागा रिक्त आहेत. मग सत्ताधारी पक्षात केंद्रात पासून तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये सत्तेत असलेल्या आमदाराचं या ठिकाणी या ठिकाणी फेल झालेला आहे, कारण इथे एकही कर्मचारी आपल्याला दिसत नाहीत. अनेक विद्यार्थी, एक उदाहरण सांगू शकेल की बा दोन चार दिवसाआधीच काही आसलगावचे विद्यार्थी दहा बारा किलोमीटर बिचारे पैदल या ठिकाणी आलेत आणि त्या कशासाठी आलेत तर त्यांना शाळेमध्ये शिक्षक नाही. ही एकाच गावची नाही, असे तालुक्यातील अनेक गावातली परिस्थिती आहे. माझं म्हणणं आहे की या बेजबाबदार आमदारांना याचे उत्तर द्यायला पाहिजे, जनतेच्या पुढे या ठिकाणी प्रश्नांना उत्तर दिले पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकांना न्याय दिला पाहिजे, शेतकऱ्यांना.
ना छाया छाया चंद्रगंगे.
काय विषय आहे तुमचा?
हो, काहीच एक वर्ष आलं घर वाहून गेलं, पत्राच्या घरात राहून राहिली, ते बिन गळते. आता पाणी कधी जास्त आलं ना तर लोकांच्या घरी झोपायला जावं लागते. आता लहान लहान लेकरं आहेत, असं काही धावणारे पोरं नाही, तर काय जेवण पोरं नाही, माझ्यानं काम होत नाही. हा फिरस्ती धंदा आहे त्या आता पन्नास रुपये रोज आणते, त्याच्यात खा का दवाखाना करा का घर बांधा. आता दहा दहा हजार रुपये ते काय होते? हा ते तर पोटाला बी पुरत नाही दहा दहा हजार रुपये, पण तरी बी आम्ही क- कसं बिन हे करू राहिलो. आता याच माणसानं आम्हाला दोन टीन आणून दिले, त्या टिनाच्या खोलीत राहू राहिलो आम्ही. आमच्या शेजारी माणसं आहे हे पा हे
आजपर्यंत किती मदत भेटली तुम्हाला मग?
हा
मदत काय भेटली?
मदत किती रुपये आली?
मदत आणि लोकांनी दिली ना आम्हाला मदत.
नाही, शासकीय मदत भेटली काय?
शासकीय मदत.
हा नाही, सरकारकडून नाही, नाही, सरकारी फक्त दहा हजार रुपये भेटले, त्याच्या वर काहीच नाही भेटले.
शासकाची मदत
गावातल्या लोकांनी बी भांडे कुंडे काही सरकारी ना बँकेतले भांडे भेटले, पण दुसरं काहीच नाही भेटलं आम्हाला. मग हो ना, दोन तीन खेप गेली होती आमदाराच्या घरी, पण घर बांधून देतो घर बांधून देतो, पण काहीच नाही.
आमदार साहेबांनी सांगितलं होतं घर बांधून देतो, ते मिळ- भेटलं का तुम्हाला?
आता बारा महिने झाले. आता आता सांगा कसं काय पाणी आलं का कसं काय करा आता आम्ही? हा.